आपण जे काही शिकतो ते सगळ्यांच्या सगळं जर कायम लक्षात ठेवता आलं तर भारीच ना? आजच्या या भागात आपण नेमकं हेच बघणार आहोत आणि त्यासाठी काही खास सूत्र समजून घेणार आहोत. असं होतं ना आपल्यासोबत, तासान तास अभ्यास करतो आणि ऐन परीक्षेच्या वेळी सगळं डोकं एकदम ब्लँक. पण थांबा, या दोष आपला नाहीये तर आपल्या पद्धतीचा आहे हे सांगितलं तर? आणि हेच हेच तर आजच्या भागाचं मुख्य सूत्र आहे. प्रॉब्लेम आपल्या मेंदूत नाहीये, तर आपण ज्या पद्धतीने अभ्यास करतोय ना त्यात आहे. चला तर मग ही पद्धतच बदलून टाकूया. पण ही पद्धत बदलायची म्हणजे नक्की काय करायचं? त्याआधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की आपण मुळात विसरतोच का? आणि इथेच आपल्या प्रवासाचा पहिला टप्पा सुरू होतो. असं समजा की आपण आपल्या ब्रेनसाठी ना चुकीची ऑपरेटिंग सिस्टम वापरतोय. म्हणजे बघा, चुकीच्या चार्जरने मोबाईलची बॅटरी कशी खराब होते, अगदी तसंच चुकीच्या अभ्यास पद्धतीने आपला मेंदू थकतो आणि मग गोष्टी विसरायला लागतो. आपल्यासोबत हे तर नेहमीच होतं नाही का? पुस्तक वाचताना वाटतं, अरे छा, हे तर माहिती आहे मला. पण ही फक्त ओळख असते, आठवण नसते. परीक्षेसाठी नुसतं ओळखीचं असून चालत नाही, ते सक्रियपणे आठवावं लागतं. आणि हाच हाच तो खरा फरक आहे. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय आहे माहिती आहे? ही विसरण्याची प्रक्रिया इतकी फास्ट होते ना, एका संशोधनानुसार आपण जे काही शिकतो त्यातलं तब्बल सत्तर टक्के, हो सत्तर टक्के आपण फक्त चोवीस तासात विसरून जातो. म्हणजे विचार करा, आपली सगळी मेहनत अक्षरशः एका दिवसात पाण्यात. पण का? आपली मेहनत अशी वाया का जाते? आपला मेंदू असं का करतो? यामागे ना काही इंटरेस्टिंग कारणं आहेत. चला ती समजून घेऊया. आपला मेंदू आहे ना, तो एका हुशार फिल्टरसारखा काम करतो. ज्या माहितीचा काही उपयोग नाही किंवा जी एकदमच बोरिंग आहे त्याला तो सरळ बाजूला सारतो. त्याला केवळ कोरडी माहिती नको असते, त्याला हव्या असतात कथा, अनुभव, काहीतरी इंटरेस्टिंग. पण थांबा, घाबरू नका, यावर एक जबरदस्त उपाय आहे. आता आपण त्या तीन पॉवरफुल टेक्निक्सबद्दल बोलणार आहोत जे मेंदूच्या नैसर्गिक सिस्टीमसोबत काम करतात, तिच्या विरोधात नाही. तर हे आहेत ते तीन आधारस्तंभ. एक, ॲक्टिव्ह रिकॉल, दोन, स्पेस्ड रिपिटेशन आणि तीन, टीचिंग मेथड. चला आता एक एक करून या प्रत्येक तंत्राला नीट समजून घेऊया. खरं शिक्षण कधी सुरू होतं माहितीये? जेव्हा आपण पुस्तक बंद करतो. हो, ॲक्टिव्ह रिकॉल म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर पुस्तक बंद करून स्वतःलाच प्रश्न विचारणं, मी आता काय वाचलं? यामुळे मेंदूला खरं काम करावं लागतं आणि माहिती डोक्यात पक्की बसते. दुसरं तंत्र आहे स्पेस्ड रिपिटेशन, म्हणजे अंतराने उजळणी. सारखं सारखं वाचत बसण्यापेक्षा काही दिवसांच्या गॅपने रिव्हिजन केलं ना की मेंदूला सिग्नल मिळतो, अरे ही माहिती महत्वाची आहे, ही टिकवून ठेवली पाहिजे. समजा पहिल्या दिवशी शिका, मग एक दिवसाने, मग तीन चार दिवसांनी आणि मग आठवड्याभराने उजळणी करा. हा छोटासा बदल आहे, पण परिणाम अविश्वसनीय आहे. आणि आता तिसरं तंत्र, हे माझं सगळ्यात आवडतं आहे आणि सगळ्यात पॉवरफुल आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट दुसऱ्याला शिकवण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा आपलाच मेंदू त्या माहितीला एकदम व्यवस्थित लावतो, अवघड गोष्टी सोप्या करतो आणि या प्रोसेसमध्येच ती माहिती आपल्या कायमची लक्षात राहते. ओके, तर आता खरी जादू बघायची आहे.
ही तिन्ही तंत्र एकटी एकटी तर प्रभावी आहेतच, पण यांना एकत्र आणलं ना की एक अशी शक्तिशाली लर्निंग सिस्टम तयार होते जी अक्षरशः कमाल करते. हे फक्त तीन सुटे भाग नाहीत. या तिन्हींना एकत्र जोडल्यावर एक असं सूत्र तयार होतं जे शिकण्याचा संपूर्ण अनुभवच बदलून टाकतं. हे ना एका चक्रासारखं आहे. स्टेप वन, आधी विषय खोलवर समजून घ्या. स्टेप टू, मग पुस्तक बंद करून आठवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ॲक्टिव्ह रिकॉल. स्टेप थ्री, मग योग्य गॅप ठेवून त्याची उजळणी करा, स्पेस्ड रेपिटेशन. आणि फायनली स्टेप फोर, ती माहिती कोणाला तरी शिकवून त्यावर मास्टरी मिळवा. हे चक्र जितक्या वेळा फिरेल तितकी स्मरणशक्ती शार्प होत जाईल. तर या सगळ्यामधून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय घ्यायची? ती ही की चांगली स्मरणशक्ती ही काही जन्मतः मिळालेली देणगी नाहीये. ती एक कला आहे, एक स्किल आहे, जे कोणीही, हो कोणीही योग्य पद्धती वापरून डेव्हलप करू शकतं. तर आता निवड तुमची आहे. त्याच जुन्या कंटाळवाण्या पद्धतींनी अभ्यास करत राहायचं की मेंदूच्या भाषेत शिकून केलेली प्रत्येक मेहनत सत्कारणी लावायची? विचार नक्की करा.